एक नगरसेवक, महापौर ते आमदार असा प्रवास असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभाग प्रदेशाध्यक्ष, विधान परिषद आमदार तथा तालिका सभापती माननीय इद्रिसभाई नायकवडी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेविका तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सामाजिक न्याय विभागाच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षा सौ स्वातीताई पारदी आणि राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभाग महाराष्ट्र प्रदेश.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कनवाड म्हैसाळ बंधारा वाहतुकीसाठी खुला. कनवाड म्हैसाळ बंधाऱ्यावरील पाण्याची पातळी कमी झाल्याने सोमवार सकाळपर्यंत हा बंधारा वाहतुकीसाठी खुला होणार असल्याचे चित्र सध्या असून रविवारी दुपारनंतर बंधाऱ्यावरील पाण्याची पातळी कमी होत आहे. यामुळे मिरज पूर्व व कर्नाटककडे जाणाऱ्या वाहनधारकांची सोय होणार असल्याचं चित्र सध्या या ठिकाणी दिसत आहे. पाहूया आमचे प्रतिनिधी इजाज खान पठाण यांनी घेतलेला आढावा.
सध्या आपण कनवाड म्हैसाळ बंधारा या ठिकाणी आहोत. गेल्या पंधरा दिवसापासून महापुराचे पाणी असल्यामुळे हा बंधारा पाण्याखाली गेला होता. रविवारी दुपारनंतर पाणी हळूहळू कमी होत चालले असून सोमवार सकाळपर्यंत हा बंधारा पूर्ण वाहतुकीस खुला होईल असे चित्र सध्या ह्या ठिकाणी आहे.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.